बावीस असणार आहे, ज्यामध्ये काय काय गोष्टी घडल्या आणि काही नाही त्याबद्दलच आपण आज बोलणार आहोत. कारण की सुरुवात जी आहे आजच्या एपिसोडची ती थोडी इमोशनल झाली होती आणि तीच गोष्ट जी आहे ती रितेश देशमुख यांच्या मनामध्ये खूप जास्त भरलेली होती, त्यामुळे ते खूप जास्त अस्वस्थ जे आहेत ते आपल्याला बघायला मिळालेले आहेत आपल्या या आजच्या भाऊच्या धक्क्यावर. त्याच्या मागचं रिझन खरंच एक, एक जेन्युइन रिझन आहे, ते म्हणजे रितेश देशमुखांचे जसे वडिलांचं जे झालं होतं निधन, त्या प्र-, प्रकारे जे आहे ते आपले अजितदादा जे आहेत त्यांचं एक ॲक्सिडेंटमध्ये जे काय ते गेले, त्यामुळे ते खूप जास्त अस्वस्थ होते. तेव्हा त्यांचं म्हणजे अजित पवारांचं जेव्हा ते अंत्यविधी चालू होते त्या टायमाला देखील रितेश भाऊ आपले तिकडे गेले होते आणि त्या गोष्टीमुळे जे आहे ते थोडेसे अपसेट आपल्याला बघायला मिळाले. कारण की हा जे शूटिंग आपल्याला आजचं शनिवारी जे आपल्याला बघायला मिळालेलं आहे ना, या संपूर्ण गोष्टी आपल्याला म-, शूट झालेल्या होत्या सत्तावीस म्हणजे एक दिवस अगोदर, म्हणजे किती तारखेला बघा, ऑलमोस्ट तीस तारखेला जे आहे ते याचं संपूर्ण शूटिंग झालेलं होतं आणि याचमुळे जे आहे ते रितेश भाऊ खूप जास्त अस्वस्थ आपल्याला बघायला मिळाले. त्यामुळेच आजच्या एपिसोडमध्ये थोडी जा-, मजा काय आली नाही आणि लोक विचारतायत की बाबा घरातल्या सदस्यांना सांगितलं नाही का की तिकडे अजित पवारांचं असं असं झालंय, तर मित्रांनो त्यांना सांगितलेलं नाही आहे. पण रितेश देशमुखांनी जे संपूर्ण ऑडियन्स बघतंय बिग बॉस, त्या संपूर्ण लोकांना सांगायचा प्रयत्न केला की ज्या काही गोष्टी घडल्या त्या चुकीच्या घडल्या आणि एक खूप मोठी पोकळी जी आहे ती राजकारणात निर्माण झालेली आहे महाराष्ट्रामध्ये. तर ते जाऊ द्या, आता ते संपूर्ण गोष्ट सोडून द्या, त्या ॲक्च्युली चुकीच्या गोष्टी ज्या आहेत त्या घडलेल्या आहेत. आता आपण आजच्या एपिसोडमध्ये ज्या काही गोष्टी घडल्या त्यावर बोलूया, कारण की ज्या पद्धतीने आजचा एपिसोड घडला त्यामध्ये सगळ्यात सुरुवातीला जे आहे ते ज्यांनी ज्यांनी या आठवड्यामध्ये चुका म्हणजे जे काही रूल होते ते रूल तोडायचा प्रयत्न केला ना, त्या संपूर्ण गोष्टी बोलायचा प्रयत्न जो आहे तो तिकडे करायचा प्रयत्न केला रितेश भाऊंनी. आणि त्यामध्ये कुठल्या कुठल्या सदस्यांना उच-, उठवलं तुम्हाला माहिती आहे का? सगळ्यात पहिले उठवलं दीपाली, मग रुचिता, राकेश, सोनाली आणि प्रभू असे चार पाच सदस्य जे आहेत ते त्यांना उठवायचा त्यांना प्रयत्न तिकडे त्यांनी केला आणि त्यांना विचारायचा प्रयत्न केला की बाबा तुम्ही काय चूक केली, तुम्ही काय चूक केली. सगळ्यांचं एकच कॉमन उत्तर होतं की वॉशरूम जे आहे ते आम्ही तिकडे यूज करायचा प्रयत्न केला. हां, थोड्या मोठ्या ज्या आहेत त्या चुका तिकडे होणार आहेत, रूल ब्रेक होणार आहेत, कारण की सोळा सतरा जण बिग बॉसच्या घरामध्ये राहत आहेत आणि फक्त एक वॉशरूम जर वापरायचा असेल आपल्याला तर तिकडे काही ना काही प्रॉब्लेम जो आहे तो येणार आहे. कारण की एवढे जण जे आहेत त्यांना अचानक एका टायमालाच जर समजा बाथरूमला जायचं असेल, आंघोळीला जायचं असेल, काहीतरी करायला जायचं असेल तर कसे लोक जाणार. पण जी आपली, अ, काय म्हणतात रुचिता आणि सोनाली आहे ना, त्या दोघीच्या आहेत त्या जाणून बुजून ही गोष्ट करत होते हे आपल्या निदर्शनास आलेलं आहे. आणि कुठे ना कुठेतरी सोनाली ज्यासाठी म्हणजे सोनालीला ज्या गोष्टीसाठी घरामध्ये आणलं होतं त्या कुठल्याही प्रकारच्या गोष्टी सोनालींनी घरामध्ये केलेल्या नाहीयेत. त्यामुळे आता हे बघणं खूप इंटरेस्टिंग राहणार आहे की येत्या काळामध्ये सोनाली राऊत बिग बॉसच्या घरामध्ये राहते की नाही राहत, की नेमकं घराच्या बाहेर कोण जातंय, याच संपूर्ण गोष्टी ज्या आहेत त्या खूप जास्त इम्पॉर्टंट ज्या आहेत त्या बघायला मिळतं.
आता हे जे कमेंट आलेलं आहे ना त्याच्यावर आत्ता आपण बोलणार नाही आहेत, कारण की आपण जे आहे ते बिग बॉसबद्दल बोलतो, पॉलिटिशियन्स किंवा पॉलिटिक्सवर बोलणं हे आता आपलं काम नाही आहे, त्यामुळे ते सोडून द्या. आपण नंतर ह्या गोष्टीवर कधीतरी व्याच्या वेगळं चॅनल आहे त्यावर आपण ह्याच्यावर डिस्कस करूया, कारण की माझे खूप सारे चॅनल्स आहेत त्यावर मी काम करत आहे. सध्या आता हे बिग बॉस चालू आहे, त्यामुळे आपण बिग बॉसबद्दल बोलूया, ते त्या सोडून संपूर्ण गोष्टी बाकीच्या पॉलिटिक्स वगैरे तर वेगळ्या थरावर चाललेलं आहे, ते आता महत्त्वाचं नाही. आता आज आपण जे आहे ते आपलं चॅनल संपूर्ण जे आहे ते असणार आहे बिग बॉस रिलेटेड, आणि त्यामुळे ज्या काही शिक्षा दिलेल्या होत्या त्यांना शिक्षा द्यायचा प्रयत्न जे आहे ते केला. ह्या कोणाला दीपाली झाली, त्यानंतर रुचिता झाली, राकेश बापट, सोनाली प्रभू या संपूर्ण लोकांना जे आहे ते तिकडे शिक्षा द्यायचा प्रयत्न झाला. आणि शिक्षा काय होती माहिती आहे का, तुम्हाला पुढच्या आठवड्यामध्ये जे आहे ते कॅप्टन वगैरे बनता येणार नाही, कॅप्टन्सीमधून तुम्हाला आम्ही बाहेर काढतोय. अरे असल्या प्रकारच्या गोष्टी असतात. मी तर म्हणतो संपूर्ण घराला शिक्षा द्यायला पाहिजे होती, ती म्हणजे सगळेजण कोण ना कोण तिकडे झोपतंय, कोणाला कोणाला बेडचाच प्रॉब्लेम आहे, कोणाला खाली झोपायचाच प्रॉब्लेम आहे, कोणतरी मुद्दामून चॉकलेटच काय चोरतंय, या संपूर्ण गोष्टी घरामध्ये घडल्या. त्यामुळे संपूर्ण जे सदस्य आहेत ना या लोकांना तिकडे जे आहे ते एक शिक्षा द्यायचा प्रयत्न करायला पाहिजे होता. आणि पुढच्या आठवड्यात देखील कोणीही कॅप्टन बनणार नाही आणि कोणालाही राशन मिळणार नाही, ब्राउन्स जे रेशन कार्ड आहे तेच तुम्हाला द्यायचा प्रयत्न होईल. अशा प्रकारच्या गोष्टी ज्या आहेत त्या करायला पाहिजे होत्या बिग बॉसनी, पण तिकडे त्या गोष्टी नाही केल्या. चार पाच जणांना सांगितलं तुम्ही पुढच्या आठवड्यात कॅप्टन बनणार नाही, आणि ती गोष्ट जी आहे ती कुठे ना कुठेतरी मला आवडली नाही. असं वाटतंय सगळ्यांना शिक्षा द्यायला पाहिजे होती. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची, जी गोष्ट सगळ्यात शेवटी घडली ती होती की जी टोळी आहे ती काही ना काहीतरी घरामध्ये करायचा प्रयत्न करते, पण त्यांना बिलकुल फुटेज द्यायची नाही असं ठरवलेलं होतं मेकर्सनी. आता ही जी गोष्ट आहे ना त्यांची मला बिलकुल आवडली नाही. त्याच्यामागचं रिझन असं आहे की हे टोळीवालेच असं काही ना काहीतरी कांड करत आहेत, त्यामुळे जे आहे ते Bigg Boss Marathi Season सहाची ॲटलिस्ट काही ना काहीतरी चर्चा जी आहे ती संपूर्ण महाराष्ट्रात होते, संपूर्ण भारतामध्ये होते, पण नाही त्यांना कुठेही फुटेज द्यायचा प्रयत्न जो आहे तो बिग बॉसच्या मेकर्सनी केला नाही. आणि तिथे कुठं ना कुठेतरी जे आहे ते एक छोटी चूक जी आहे ते मेकर्स करत आहेत. त्यांना असं वाटतंय की चुकीच्या गोष्टी आपण प्रमोट करतोय का काय, पण नाही, जे तुम्हाला कंटेंट देत आहेत त्यांना तुम्हाला शाबासकी देणं खूप जास्त गरजेचं आहे. त्याच्यामागचं रिझन असं आहे, तुम्ही जर त्यांच्याबद्दल काहीच बोलला नाही तर ते पुढच्या आठवड्यामध्ये काहीच करणार नाहीत. आणि जर तुम्ही बघितलं ही जी काय दीपाली आहे, त्यानंतर ही प्राजक्ता आहे, हा राकेश बापट आहे, त्यांना असं वाटायला लागलेलं आहे ते संपूर्ण लोक पिकनिक बिकनिक करण्यासाठी आलेले आहेत आणि गपचूप कुठेतरी बसतात, काहीतरी यायचं आधीमध्येच एक गोष्ट येऊन सांगायची आणि मग पुन्हा गायब होऊन जायचं. हे अशा प्रकारच्या गोष्टी ज्या आहेत त्याच घरामध्ये राकेश बापट झालं, प्राजक्ता शुक्रे झालं किंवा करण जरी झालं. आता करण ॲक्च्युली मला खूप आवडत होता, त्याच्या बाहेरचे ज्या काही व्हिडिओज वगैरे आहेत या संपूर्ण गोष्टी बघून मला तो आवडत होता ॲज कंटेंट क्रिएटर, पण घरामध्ये गेल्यापासून जो आहे तो मला आवडेल असा झालेला आहे. त्याच्या मागचं रिझन असं आहे की घरामध्ये देखील तो तिकडे रील्सच बनवायचा प्रयत्न करतोय आणि ती गोष्ट मला पर्सनली आवडत नाही. कुठला विश्वासराव आणलाय, कुठले हे राव, खंबीरराव, फिंबीरराव, या संपूर्ण गोष्टीच करायचा प्रयत्न जे आहेत हे करण जो आहे तो करत आहे घरामध्ये. आणि या संपूर्ण गोष्टी ज्या आहेत त्यावरच आपण आज बोलणार आहोत. त्यामध्ये प्रभूचा जो आहे तो चांगलाच कार्यक्रम वाजवायचा प्रयत्न केलेला आहे रितेश भाऊंनी. आता का मी असं बोलतोय कार्यक्रम केला, त्याच्या मागचं रिझन असं आहे की हा जो प्रभू आहे ना, हा सगळ्यांना सांगत फिरत होता पहिले की मी वीस वर्षाचा आहे, मला त्यानुसारच जे काय आहे ते ट्रीट करा, नाहीतर मग बघा असं होईल तसं होईल. पण त्याला सगळे घरातले सदस्य जे आहेत ना ते छोटा मुलगा म्हणून एक सांभाळायचा प्रयत्न जे आहे ते करत होते. पण हळूहळू जे आहे तो तिकडे लाडात यायला लागला आणि जे काय गोष्टी जो आहे तो करायला लागला, म्हणजे कोणावरही आवाज वाढवायला लागला, कोणालाही कसा विचारणं हे खूप जास्त गरजेचं आहे तो केलेला आहे. आणि मी पर्सनली त्या गोष्टीवर खुश आहे की ह्या जो प्रभू आहे ह्याला अजून जास्त जे आहे ते शिक्षा भिक्षा काय असेल त्याला ओरडणं गरजेचं आहे, कारण की त्याचं कंटेंट फक्त मला चहा पाहिजे चहा या असल्या गोष्टी बोलूनच फक्त कंटेंट नसतं. त्याचं घरामध्ये काय रोल आहे मला अजून पर्सनली कळलेला नाहीये. त्याला ओरडा, बाहेर काढा, नॉमिनेशनमध्ये टाकल्यानंतर त्याला इव्हिक्ट केला तरी चालेल, कारण की महाराष्ट्रात कुठल्याही लोकाला तो जर घराच्या बाहेर गेला तर पूर्ण लोक बघायचं बंद करतील असं होणार नाहीये. त्यामुळे मी सांगतो बिग बॉसच्या मेकर्सला की बाबा तुम्ही जे आहे ते ह्याला जास्त फुटेज देऊ नका. कोणाला? आपला प्रभू जो आहे, प्रभू शेळके, त्याला आणि तो आहे ॲज पर्सन म्हणून चांगला असेल किंवा काय असेल, त्याला काही आजार झालेले आहेत, या संपूर्ण गोष्टी वेगळ्या आहेत. तो एका गेम शो मध्ये आलेला आहे, त्यामुळे त्याला एक प्रॉपरली गेमच खेळावा लागणार आहे आणि जर तो तसा गेम नाही खेळला तर लोकांना तो आवडणार नाहीये. आणि तीच गोष्ट आता होते, कारण की जो तन्वीसोबत जाऊन तो चिटका चिटकी करतोय किंवा ज्या पद्धतीने जो गोष्टी बोलायचा प्रयत्न करतोय ना, त्या कुठे ना कुठेतरी आहे त्या चुकीच्या घडत आहेत. आता तुम्ही जे लोक कमेंट करत आहेत ना त्याबद्दल आपण बोलूयाच नक्कीच, कारण की तुम्ही जर बघितलं तर आपल्याला कमेंट आलाय, captain what is this, I have to ticket it, I have to education दिली राव. हा, मी काय म्हणतो आता, आता ते कॅप्टनवर येऊया आपण. सगळ्यात जास्त मूर्ख सदस्य जर कोण घरात असेल बिग बॉसच्या तर तो असणार आहे आयुष. आयुषला आता एवढी मोठी जी आहे ती चांगली एक पॉवर भेटली होती, एक कॅप्टन बनायचा चान्स मिळाला होता, पण त्यांनी तिकडे जे आहे ते कॅप्टन्सीचा पूर्णपणे जे आहे ते मिसयूज, मिसयूज म्हणजे काय, त्यांनी यूजच नाही केला त्या कॅप्टन्सीचा, संपूर्ण वाट लावली त्या कॅप्टन्सीची. कारण की प्रत्येक सदस्याच्या पुढे मागे करायचा आणि त्यांना विचारायचा, बाबा तुम्हाला काय वाटतंय, मी हे करू का, मी ते करू का, तुम्हाला काय योग्य वाटतंय, या गोष्टी करायचा तो प्रयत्न करत होता ना, त्या संपूर्णपणे चुकीच्या ज्या गोष्टी आहेत त्याच घडलेल्या आहेत. आणि प्रॉपरली तिकडे रितेश भाऊनी त्याची शाळा घेतलेली आहे की एक कॅप्टन्सी म्हणजे एक लीडरचा रोल असतो आणि तो लीडरचा रोल तुम्हाला करता येत नाही. आणि मी देखील त्या गोष्टीला ॲग्री करतो की आयुष जो आहे तो खूप जास्त सेफ गेम खेळायचा जो आहे तो प्रयत्न करत आहे आणि तो कुठं ना कुठं तरी जे आहे तो मला पर्सनली आवडत नाहीये. आणि त्याचं देखील तो जो काय घरात किती दिवस राहतोय आता माहीत नाही, कारण की फक्त घरामध्ये सगळ्यांना फेवर करणं, सगळ्यांना नंबर म्हणजे सगळेजण मला सपोर्ट करतील अशा पद्धतीचा गेम खेळणं हा खूप जास्त काळ बिग बॉसच्या घरामध्ये चालत नाही. आणि त्याच दृष्टिकोनातून जे आहे ते आपला आयुष जो आहे तो येत्या काही आठवड्यांमध्ये आपल्याला घराच्या बाहेर देखील येताना दिसू शकतो. आणि दुसरी गोष्ट, आता मी एक थोड्या दिवसापूर्वी एक पोल टाकली होती किंवा एक व्हिडिओ टाकली होती काल परवाचीच, त्यामध्ये मी सांगतोय की बिग बॉस मराठीचा सहावा सीझन फ्लॉप होत चाललेला आहे. त्याच्या मागचं रिझन देखील हेच आहे की बिग बॉस मधले जे कंटेस्टंट यावेळेस आणलेले आहेत ना ते कुठेही जे आहेत ते ओपन होऊन किंवा फ्रंट फूटवर येऊन खेळायचा प्रयत्न करत नाहीयेत. आणि तेच या भाऊच्या धक्क्यावर तिकडे कन्वे करायचा प्रयत्न केला की हे जे बाकी सदस्य तुम्ही आलेला आहात घरामध्ये, तुम्ही फ्रंट फूटवर येऊन गेम खेळायचा प्रयत्न करा. तुम्ही जर बॅकफूटला राहूनच गेम खेळायचा प्रयत्न केला तर तिकडे कुठल्याही गोष्टी ज्या आहेत त्या होणार नाही आहेत. आता पूर्ण सीझनसाठी नॉमिनेट करायला पाहिजे होतं, मग जरा अक्कल आली असती त्यांना. हा हा एक पॉईंट खूप मस्त आहे. सुप्रिया यांनी खूप छान पॉईंट मांडला की ज्यांनी ज्यांनी घरातले रूल जे ब्रेक केलेले आहेत त्यांना संपूर्ण सीझनसाठी जे आहे ते नॉमिनेट नव्हतं करायला पाहिजे. पण मला असं वाटतं की संपूर्ण सीझनभर तुम्ही कॅप्टनच नाही बनू शकत, अशा प्रकारच्या ज्या काही गोष्टी आहेत ना त्या करायला तिकडे पाहिजे होत्या मेकर्सनी. म्हणजे जे काय आहे ते सिरियस झाले असते सगळे लोक आणि थोडेसे जे आहे ते तिकडे त्यांना वाटलं असतं की नाही नाही यार, आपण घरामध्ये आलो, बिग बॉसचे काही रूल्स आहेत ते आपल्याला फॉलोच करायचे आहेत, ते जर आपण फॉलो नाही केले तर आपल्याला खूप जास्त प्रॉब्लेम जो आहे तो येणाऱ्या काळामध्ये होऊ शकतो. तशी त्यांना जाणीव झाली असती, पण तसं काही नाही केलं. बिग बॉसने काय सांगितलं, तुम्ही पुढच्या आठवड्यामध्ये कॅप्टन वगैरे होणार नाहीत. आणि ती गोष्ट थोडीशी वेगळीच होती, मला तर ती गोष्ट काय आवडली नाही. नंतर Bigg Boss should bring jail rules. Yes, Bigg बॉसच्या घरामध्ये जेलचे देखील रूल यायला पाहिजेत. गेल्या वर्षी देखील आपण बघितलं जान्हवी किल्लेकरनी जे आहे ते खूप जास्त तमाशे तिकडे केले. त्यानंतर डायरेक्ट बिग बॉसनी घरामध्ये एक जेलच आणून ठेवलं आणि ते जेल आणल्यानंतर तो जो काय एक सीन पूर्ण महाराष्ट्रामध्ये क्रिएट झाला ना की एका सदस्याला झाली जेल, मग संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अजून चर्चा वाढली होती. ह्या असल्या काहीतरी गोष्टी ज्या आहेत ना त्या बिग बॉसच्या घरामध्ये करायला पाहिजेत या वर्षी देखील. आता गेल्या वर्षीचा सीझन गाजवला होता, यावेळेस त्यांना वाजवायचं आहे, तर ह्यांना काही ना काहीतरी एक अशी इंटरेस्टिंग गोष्टी ज्या आहेत त्या कराव्या लागणार आहेत. आता खूप लोक जे आहेत ते तिकडे बोलत आहेत की हे काहीतरी या घरामधले सदस्य पाच सहा सात काढून टाका आणि बिचुकले, राखी सावंत अशा प्रकारचे कंटेस्टंट जे आहेत ते बिग बॉसच्या घरामध्ये आणा, तरच काही ना काहीतरी मजा येईल. पण मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, जर अशी काही गोष्ट झाली की सीझन खूप खाली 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 चाललाय, टी आर पी डाऊन होत चाललेला आहे, त्या टायमाला डेफिनेटली हे काही ना काहीतरी कांड करून जो बिचुकला आहे किंवा राखी सावंत आहे या लोकांना आणायचे चान्सेस आहेत. आता गौतमी पाटीलला देखील आणणार होते असं आपल्याला ऐकायला आलं होतं की एका आठवड्यामध्ये गौतमी पाटीलला देखील आणतील का, तर घरामध्ये राधा पाटील आहे. पण राधा पाटीलचाच गेम जो आहे तो पहिल्याच इव्हिक्शनमध्ये झाला आणि गौतमी पाटील येण्याचं स्वप्न आता सगळ्यांचं चकनाचूर झालेलं आहे. त्यामुळे गौतमी पाटील काय शोवर येत नसते, कारण की तिला तिच्या आईसोबत राहायचं असतं. आणि ज्या काय गोष्टी आहेत त्या द्या सोडून. त्यानंतर काय, खरं तर सगळेच people are trying to be very polite. बरोबर, सुप्रिया मॅडम ज्या आहेत त्या खूप बिग बॉस बघत आहेत असं आपल्याला वाटत आहे, कारण की त्या एकदम महत्त्वाचे पॉईंट जे आहेत ते तिकडे मांडत आहेत. आता बघितलं तर ज्या काही गोष्टी आहेत ते तिकडे एकदम चांगलं साधं सिंपल खेळायचा प्रयत्न जे करत आहेत ना, त्यामुळेच असं वाटतंय की हा जो सीझन आहे यावेळेसचा हा पूर्णपणे स्क्रिप्टेड शो झालेला आहे असं संपूर्ण लोकांना जे आहे ते तिकडे वाटत चाललेलं आहे. आता आपण बोलणार आहोत दिव्या सरकार, जी काय दिव्या शिंदे आहेत त्यांच्याबद्दल. आता ही गोष्ट तुम्ही संपूर्ण नीट ऐका बरं का. आता खूप लोक जे आहेत ते दिव्याचे फॅन्स जे आहेत ना ते लगेच ट्रोल करायला सुरुवात करतात जे काय मेकर्स व्हिडिओ बनवतात त्यांच्यावर. का मी सांगतोय तुला, तुम्हाला, कारण की ज्या पद्धतीने हे जे जे काय गोष्टी बिग बॉसच्या घरामध्ये घडतायत ना त्यावरच हे लोक जे आहेत क्रिएटर्स ते व्हिडिओ बनवत आहेत. पण ह्यांना काय वाटतंय, ह्यांच्या बाहेरच्या पर्सनल गोष्टी आपण आणून घरामध्ये त्याच्यावर बोलायचा प्रयत्न करतोय. तर मित्रांनो, दिव्या सरकारचे जे फॅन्स आहेत त्यांना माझं सांगणं एकच आहे की तुम्ही फक्त ह्या शोमध्ये ज्या गोष्टी घडतायत ना त्यावरच लक्ष ठेवा. बाहेर काय चाललंय, बाहेर तिने काय केलंय या गोष्टीवर कोणीही काहीही बोलत नाहीये. ती घराच्या बाहेर एक नंबर आहे, ती खूप छान काम करते घराबाहेर. पण आता आपण जे काही व्हिडिओज बनवतोय, ज्या काही गोष्टी करतोय, या संपूर्ण गोष्टी घरामध्ये दिव्या सरकार जे काय करते ना त्याच्यावर करायचा प्रयत्न करतोय. आणि त्याच पद्धतीने जे आहे ते आज रितेश भाऊंनी जे आहे ते प्रॉपर क्लास जो आहे तो तिचा घेतला. आता का घेतला तर ते ॲक्च्युअलमध्ये कसं दिसतंय आपल्याला की दिव्या जी आहे ती राकेश बापटला खूप जास्त प्रोटेक्ट करायचा प्रयत्न जे आहे ती करत आहे आणि ते खूप लोकांना दिसतंय. आणि दुसरी गोष्ट, एक ओमकार सोबतचा देखील तिचा जो अँगल एक खूप सोशल मीडियावर पसरत आहे ना त्यावर देखील आपण बोलणार आहोत. पण लोकांना खूप लगेच वाईट वाटायला लागतं, दिव्याबद्दल तुम्ही असं कसं काय बोलताय, तसं कसं काय बोलताय. अरे घरामध्ये ती ज्या काही गोष्टी करते त्यावरूनच आपण बोलतोय. आणि रितेश भाऊ तिकडे एक गोष्ट खूप छान बोलले की तुम्ही लीडर नाही, तुम्ही राकेश बापटचे प्रवक्ता दिसत आहात. आणि ही गोष्ट खरंच वाटते, कारण की राकेश बापटला ती खूप जास्त जे आहे ते प्रोटेक्ट करायचा प्रयत्न करते किंवा मग खूप जास्त त्याच्याच पुढे मागे पुढे मागे तो काय बोलतोय दादा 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 करून करून जे आहे ते लाडका भाऊ योजना जी आहे ती घरामध्ये करायचा प्रयत्न या दिव्या शिंदे सरकारने जे आहे ते केलेला आहे. आणि ती कुठे ना कुठेतरी गोष्ट जी आहे ती खूप लोकांना आवडत नाही आहे. तुमचं या गोष्टीवर काय मत आहे, दिव्या चांगला गेम खेळते की नाही खेळते ना, नक्की मला कमेंट करून सांगा. कारण की दिव्याचे खूप चाहते वर्ग देखील आहे आणि खूप तिला हेट करणारे, ट्रोल करणारे देखील लोक आपल्याला बघायला मिळतात सोशल मीडियावर. आता दिव्या सरकारवर खूप पे-, पेटले रितेश भाऊ, आता काय रितेश भाऊला देखील लोक शिव्या देतील का हे देखील मला बघायचं आहे, कारण की तिकडे तिला प्रवक्ता बोलायचा प्रयत्न रितेश भाऊंनी केला. आता बघूया येणाऱ्या काळामध्ये काय होतंय. आता बोलूया रोशन भजनकर जो आहे आपला त्याच्याबद्दल. रोशन भजनकर जो आहे ना त्याला खरंच एक पॉझिटिव्ह, मुद्दामून पॉझिटिव्ह त्याला बनवायचा प्रयत्न करतायत का, तर मित्रांनो तसं बिलकुल नाही आहे. आपला जो रोशन भजनकर आहे ना तो ॲक्च्युअलमध्ये जो आहे तो एकदम साधा सिंपल भोळा असा जो आहे तो व्यक्ती आहे जो की बिग बॉसच्या घरामध्ये आलेला आहे. त्याला सूरज सारखं तुम्ही बिलकुल समजू नका, त्याला गोष्टी सगळ्या समजतात, सगळ्या प्रॉपरली तो गेम खेळू शकतो, पण तो एक खूप साधा सिंपल माणूस जो आहे तो आपल्याला बघायला मिळाला. आता या आठवड्यामध्ये जे आहे तो सेवक म्हणून त्याला तिकडे पॉइंट करण्यात आलं होतं, पण तिकडे त्याला खूप त्याच्याबद्दल शाबासकी मिळाली आणि मी देखील ती गोष्ट खूप ॲप्रिशिएट करतो. कारण की हे बघा ना मित्रांनो, तो काय बोलला की हे जे घर आहे हे घर मी माझं स्वतःचं घर मानतोय आणि त्यामुळेच मी जे आहे ते संपूर्ण घरामध्ये सगळी कामं जे आहे ते मनापासून करायचा प्रयत्न करतोय. आणि त्यांनी एक गोष्ट जी केली होती ती खूप जास्त संपूर्ण महाराष्ट्राला आवडली, ती म्हणजे ज्या टायमाला तो खूप जास्त इमोशनल झाला होता, त्याला कन्फेशन रूममध्ये बोलवलं होतं, तिकडे त्याला बोलवून जे आहे ते फुल मोटिवेट केलं आणि त्यानंतर जे आहे तो पाया पडला अक्षरशः बिग बॉसच्या. आत्तापर्यंत जेवढे केवढे सीझन झालेले आहेत त्यामध्ये असा कुठलाही व्यक्ती नाहीये जो की बिग बॉसच्या पाया पडला. हा, घरामध्ये आल्यानंतर पाया पडलेत लोक त्या जमिनीच्या, पण बिग बॉसच्या पाया आतापर्यंत कोणीही पडलेला नाहीये. आणि रोशन भजनकर जो आहे तो तसं केलं त्यांनी. तो म्हणला बिग बॉस मला तुमच्या पाया पडायचा आहे, असेच माझ्यावर साथ ठेवा, तुम्ही असंच मला जे काय आहे ते समजवत राहा, माझे माझे वडील नाही आहेत, मला वडिलांची जी आठवण आली ती तुम्ही पूर्ण करायचा प्रयत्न केला, मला खूप छान वाटलं, अशा प्रकारच्या गोष्टी तो बोलला आणि ती गोष्ट ॲक्च्युली सगळ्यात खूप छान गोष्ट झालेली आहे. आता या सब संपूर्ण गोष्टी ज्या आहेत त्या आजच्या एपिसोडमध्ये घडल्या, त्यामुळे तुमचं काय मत आहे नक्की मला कमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त लाईक करा व्हिडिओला. पंधरा लोक आता लाईव्ह बघत आहेत, फक्त सहाच लाईक आहेत. बघूया किती लोक लाईक करतायत. तुम्ही जेवढं लाईक कराल तेवढी जी आपली व्हिडिओ आहे ती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल आणि खूप जास्त जे आहे ते आपण रीच मिळवू शकतो. मित्रांनो, तुमचं काय मत होतं आजच्या एपिसोडवर ते नक्की कमेंट करून सांगा. बाकी भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. कमेंट करून ठेवा. भेटूया मित्रांनो पुढच्या.